नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी हे झालंच कसं या मालिकेतील एक नवी कथा घेऊन मी आपल्यासमोर आज आलो आहे. कथेचं शीर्षक आहे जेमका साडी सोड. जेमका साडी सोड. यातलं हे जेमका नाव एका आदिवासी तरुणीचं. तर कथेला सुरुवात करतो. डोंगर पायथ्याच्या शेजारी कोरकूंची जी वस्ती, तिच्यापासून बऱ्याच अंतरावर असणाऱ्या तालुक्याच्या भंवरलाल मारवाड्याच्या लाख संकलन केंद्राला अचानक आग लागली आणि वस्तीत जे म्हातारी कोतारी किंवा पोरं सोरं होती त्यांना हे कळताच ते सगळे केंद्राकडे धावू लागले. हे केंद्र भंवरलाल मारवाड्याने 5 वर्षाआधी सुरू केलं होतं. त्या केंद्रावर राखणदार म्हणून त्याच वस्तीतला मुठवा कोरकू आणि त्याची तरुण बायको जेमका त्याच ठिकाणी, पण त्या शेडच्या बाहेरून कुंपणाला लागून एका छोट्याशा शेडमध्ये राहत असत आणि तिथंच कामही करत असत. ही सारी वस्तीतली माणसं मुठवाच्या शेड पुढे जाऊन थांबली. शेडमध्ये जेमका काहीतरी काम करत होती आणि तिला त्यांनी मोठ्यानं ओरडून विचारलं, जेमका अगं केंद्राला आग लागली, केंद्राला आग लागली. तीही बाहेर येऊन पाहू लागली तर केंद्राची आग विशाल बनत गेली होती आणि तिने पूर्ण केंद्र गिळलं होतं. सगळे जेमकाला विचारू लागले की केंद्राला आग लागलीच कशी? त्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर जेमकाजवळ नव्हतं आणि ती नुसतीच त्यांच्या तोंडाकडे पाहत होती. पण हे खरं होतं नाही. हा जो भंवरलाल मारवाडी हा या केंद्रावर नेहमी स्वतःहून यायचा.
लाखेचं संकलन करायचा आणि रात्री बऱ्याच उशिरा जायचा. अशा प्रकारची 2-3 संकलन केंद्र त्यानं या डोंगराच्या पायथ्याशी वेगवेगळ्या वस्तीवर सुरू केली होती. आणि त्यातला एक केंद्र हा चालवत होता, बाकीची केंद्र त्याची मुलं चालवत होती. पण त्याचा सगळ्यात लहान मुलगा ईश्वरचंद्र हा एकदा इथे बापासोबत आला आणि त्याने जेमकाला पाहिले. जेमका तरुण होती, आदिवासीची होती, कोरकूची होती, म्हणून तिचा रंग काळा होता, पण तरी तिच्या चेहऱ्यावर तेज होता. पाहता क्षणीच ती कोणालाही भुरळ घालेल अशी होती. आणि त्यानं सांगितलं, बाबा आता तुम्ही या केंद्राची काळजी करू नका, हे केंद्र मी सांभाळतो, तुम्ही बाकीच्या केंद्रांची देखरेख करा. आणि बापालाही बरं वाटलं. हे जे केंद्र आहे हे गावापासून, वस्तीपासून दूर असायला पाहिजे. त्याचं कारण हे की लाख हा अतिशय ज्वालाग्रही पदार्थ आहे. जर त्याचा स्पर्श आगीशी झाला तर क्षणार्धात तो पेट घेतो. आणि म्हणून मग भंवरलालने त्या शेडभोवती अतिशय पक्के कुंपण केले होते आणि त्याचा जो राखणदार मुठवा होता त्याला शेडच्या कंपाऊंडच्या बाहेरून एक छोटेसे शेड तयार करून दिले होते आणि त्यात तो राहत होता. वस्तीतली माणसं सकाळी उठून दूर दूर डोंगरामध्ये जायची, दिवसभर खैराच्या, पळसाच्या, बोरीच्या झाडाच्या फांद्यांना जिथे जिथे लाख चिटकलेली असेल त्या फांद्या मोडून आणायची. <coughs> रात्री उशिरा घरी यायची. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा ती लाख वेगळी करण्याचं काम त्यांच्या घरातली म्हातारी कोतारी आणि पोरंसोरं करायची आणि ती लाख विकायला मग ते या केंद्रावर यायची. पण आजचा दिवस बाजारचा होता, वाडेगावचा बाजार. आणि या बाजारसाठी मग मुठवा पण जाणार होता. तसं त्यांना ईश्वरचंद्रला आदल्या दिवशीच म्हटलं होतं आणि त्यानेही जा म्हटलं होतं. आणि तो निघाला तेव्हा त्याला जेमका म्हणाली, अहो मी आज जाणार नाही बरं का कामावर.
तर त्यानं विचारलं, का? नाही, त्या माणसाची नजर चांगली नाही. आणि मग तिनं तिच्यासोबत तो कसा आगाऊपणा करतो हे सांगितलं. तेव्हा मुठवा तिला म्हणाला, अगं मुठवा, तू त्या मायची मुलगी आहेस की ज्या मायनं वाघासोबत कुस्ती खेळली आणि त्याला पळवून लावलं, आणि तू एका मामूली माणसाची तुला भीती वाटते? तिनं विचारलं, पण मी जर काही आगाऊ केलं तर? तर तो म्हणाला, ठीक आहे, तुला वाटेल ते कर, मी काही म्हणणार नाही. आणि ईश्वरचंदाने आपली मोटरसायकल बाहेर उभी केल्यावर तिला म्हटलं की केंद्रात ये. तीही गेली. गेल्यावर ती कामाला लागली आणि त्याने आगाऊपणा करायला सुरुवात केली. तो तिच्या जवळ येऊन तिच्या गालावरून हात फिरू लागला, तिच्या डोक्यावरून हात फिरू लागला, तिच्या पाठीवरून हात फिरू लागला. असं करता करता त्याने दरवाजा आतून बंद केला. ती ताट करून उभी राहिली आणि तिनं विचारलं, काय करता? तो म्हणाला, काही नाही. आणि त्यानं तिला आपल्या बाहूत घेतलं. तसं तिच्या मनात जे काही ठरलं होतं ते करायचंच, यासाठी ती त्याला म्हणाली, थांबा थांबा, तुम्हाला मीच पाहिजे ना? तो म्हणाला, हो, थांबा, मी म्हणते तसं करा. तुम्ही या खांबाजवळ उभे राहा, पण डोळे बंद करा, माझ्याकडे पाहू नका, मी साडी सोडते. आणि ती साडी सोडायला त्याच्या पाठीमागे गेली, पण तिने तिची साडी सोडून त्याचा जो एक पदर आहे तो त्याच्या पोटावरून आणि पाठीमागे खांबावरून घेतला आणि त्याला गाठ मारली. आणि मग तिची साडी त्याने पूर्णपणे त्याच्या भोवती गुंडाळून पुन्हा त्या साडीची गाठ मारून त्याला बांधून टाकलं. ते पाहून तो म्हणाला, अगं हे काय केलं तू, मला का बांधलंस, मला मोकळं सोड ना. ती म्हणाली, नाही, थोडंसं, थोडी कळ काढा. आणि ती पळतच शेडमध्ये आली. शेडमधून तिने एक कागद आणि माचीस नेली आणि त्याला दाखवत म्हणाली की आता तुमच्या जे मनात आहे ना ते मी तुमच्यासमोर करते. आणि तिने पाहता पाहता काडी उगाळली, कागद पेटवला आणि त्याच्या बाजूलाच असलेल्या एका लाखाच्या ढिगावर टाकला.
तो ओरडला, अगं अगं हे काय करायलीस जेमका, तसं करण्याआधी माझी ही साडी सोड, जेमका साडी सोड, जेमका साडी सोड. पण ती हसू लागली. आता ही साडी तुमच्या सोबतच जाईल, जेमका तर तुम्हाला नाही मिळणार, पण ही साडी तुम्ही सोबत घेऊन जा. आणि असे म्हणत ती तिथून निघाली. तेव्हा तो ओरडून ओरडून म्हणत होता, जेमका साडी सोड, जेमका साडी सोड. पण तिने त्याच्याकडे ध्यान दिले नाही. ती आपल्या शेडमध्ये आली, तिने दुसरी साडी गुंडाळली आणि काही वेळाने लोक जेव्हा धावत आले तेव्हा तीही आपल्याला जणू काही माहीतच नाही असं दाखवून तिथं येऊन उभी राहिली. ती काय बोलणार? लोक विचारत होते हे झालंच कसं, ती काय सांगणार? मित्रांनो, कथा संपली. पुन्हा पुढच्या रविवारी नवी कथा घेऊन या माझ्या चॅनलला मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा, लाईक द्या, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा. आभारी आहेच.